राम रामकृष्ण
रामकृष्ण हरी. डॉक्टर साहेब, 18 पगड जातींना भक्तीच्या एका धाग्यात गुंफून सर्वांना सुखाने नांदवणाऱ्या त्या सावळ्या विठुरायाच्या ओढीनं सबंध महाराष्ट्रातून वारकरी हे पंढरीला जातात. एक वारी म्हणजे एक आनंद सोहळा असतो. वारी म्हणजे वैष्णवांचा मेळ असतो. समता, एकात्मता आणि बंधुता याचं सम्यक दर्शन म्हणजे वारी असते. आणि ही वारी, ही दिंडी आपल्या घरी येणं, त्यांना अन्नदान करणं हे फार मोठं भाग्य लागतं. मला सांगायला आनंद वाटतो की घोडके परिवाराच्या वतीनं ही परंपरा जी आहे ती गेले कित्येक वर्षापासून तिचं जतन केलेलं आहे. तर एकंदरीत ही परंपरा जी आहे ती कधीपासून आहे याच्याविषयी थोडंसं सांगावं.
रामकृष्ण हरी सुहासराव. मला जसं आठवते तसं मी साधारणपणे पाचवी सहावीत असताना माझे आजोबा श्री मारुती रामजी घोडके आणि माझे वडील श्री सजन मारुती घोडके या दोघांनी ही परंपरा सुरू केली.
अच्छा. अच्छा.
सुरुवातीच्या काळात ज्या काळी कोरेगाव अगदी खेडं म्हणून गणलं जायचं त्या काळात अगदी ठराविक 10 ते 15 वारकरी खांद्यावर विठ्ठलाची पताका, गळ्यात टाळ, हातात मृदंग, वीणा आणि कुणाच्या तरी डोक्यावर एखादी तुळशीची, आणि तो सगळा प्रकार एक 10 ते 12 माणसांची दिंडी, पण त्या काळी ती दिंडी भैरवनाथाच्या देवळात मुक्कामाला असायची.
हम्म, हम्म. अच्छा. हम्म. अच्छा. तुळशी का? अच्छा. अच्छा.
आणि सकाळी कोणी काही त्यांचा नाश्ता जेवण वगैरे याचा फारसा काही त्यावेळी विचार केला जात नसे, कारण मोठ्या दिंड्यांचं प्रमाण त्यावेळेला नव्हतं, छोट्या छोट्या दिंड्या भरपूर असायच्या.
बरं बरं. हां. नव्हतं. अच्छा. बरं. हां हां.
आजोबा आणि माझे वडील आणि माझ्या वडिलांचे 5 बंधू या सगळ्यांनी थोडंसं ते मनावर घेतलं आणि मग त्या 10-15 जणांना घरी जेवायला बोलवायला सुरू केलं.
बरं. अच्छा. हम्म, हम्म.
साधारणपणे त्या काळी दिंडीचं जेवण म्हणजे पिठलं भाकरीच असावं असा एक संकेत असायचा की त्यांना पिठलं भाकरी आवडतं, त्यांना महाद्या शेंगदाण्याचा महाद्या किंवा तेल तिखट असं काहीतरी आवडतं, आणि हा संकेत जो पाळला जायचा त्या अनुषंगानं माझ्या आजोबांनी आणि वडिलांनी वगैरे सुरू केलं.
अच्छा. बरोबर आहे. हां. अच्छा. खरडा वगैरे असं. बरं. अच्छा.
काळ बदलत गेला, गाव बदलत गेलं, माणसं बदलत गेली, विचार बदलत गेले, सगळाच बदल काळानुरूप जसा जसा व्हायला लागला तसं परमात्म्याविषयीचं आत्मचिंतन करणाऱ्यांची संख्या सुद्धा समाजात खूप वाढली.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म, हम्म. निश्चित निश्चित.
कारण अश्रद्ध माणसांच्या टोळीत राहिल्यानंतर श्रद्धावान माणसं जास्त जन्माला येतात असं मला हल्ली वाटायला लागलं.
अरे. <laughs>
आणि गंमत कशी आहे की जातपात विरहित, धर्म अधर्म या गोष्टींचा विचार न करता जो हा वैष्णवांचा मेळावा आणि त्यांचं जे काही सांगणं किंवा लोकांच्या शिकवण चालू आहे, या शिकवणुकीतून ते जे काही समाजाला देणं देत आहेत याचं एक आपण थोडासा आपल्याला फायदा करून कसा घेता येईल.
बरोबर आहे. अच्छा. अच्छा. बरं. ते पाहिलं पाहिजे.
आमचं घराणं त्याच्यावर यापूर्वी पारंपरिक असलेले संस्कार आणि या अनुषंगानं आमच्या घराण्यावर झालेले संस्कार या तफावत जाणवली आणि हळूहळू आपण संस्काराच्या मार्गानं एक वारकरी म्हणून आपण पायी चालतोय असं क्षणभर मनाला कुठेतरी वाटून जायचं.
हम्म, हम्म. अच्छा. बरं. हम्म, हम्म. अच्छा. अच्छा अच्छा.
योगायोग असा होता की पुढे गेल्यानंतर त्या दिंडीचं स्वरूप बदललं, माणसं वाढत गेली.
हम्म. अच्छा. बरोबर आहे.
जिथं 10-15 होती तिथं 100-150 झाली.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर 100-150ची माणसं 300-400 500पर्यंत आता तर गेलेलं आहे.
बरोबर. हां, हां.
आणि हे सगळं करताना विठ्ठलाच्या कृपेनं आमच्या घराण्यात एक जी काही श्रद्धा आम्ही जोपासली त्या श्रद्धेचं फळ आमच्या घराण्याला मिळत गेलं.
अच्छा. निश्चित.
आमचं घर भलेही कसंही असू देत पण श्रद्धावान आहे हे सांगायला मला मुद्दाम कौतुकानं मी सांगू इच्छितो.
हं, हं. अच्छा.
त्याचं कारण एकच आहे की कुणी देव मानो न मानो हा विषय नाही आहे, फक्त श्रद्धा कुठेतरी असावी लागते.
हं, हं. बरोबर आहे. अच्छा.
आणि जी ही वारकऱ्यांची श्रद्धा दिंडीच्या रूपानं तिथपर्यंत पोचत असते, आपण फक्त तेवढंच काम करूया की वारकऱ्यांचे पाय पुसूया.
हं, हं, हं. 100%. जसं म्हणतात की संत येती घरा तोचि दिवाळी दसरा, इथला माहोल जो आहे तो पूर्ण वेगळा. त्या निमित्तानं सगळे आपले जे नातेवाईक आहेत ते जमा होतात, आपला मित्र परिवार जमा होतो, एक आनंद सोहळा इथं आपल्याला जाणवतो. बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे. या निमित्तानं आणखीन लोकांचा मेळावा जमावा, आणखी लोकांच्या कानी कपाळी आपण या दिंडीचं आणि त्यांच्या एकूणच आचरणाचं महत्त्व घरापुढं लोकांनी हा आनंद सोहळा साजरा करावा.
आणि रांगोळी वगैरे काय मग सांगत होते?
रांगोळी वगैरे काढायचं खरं जे कृतकर्म आहे हे आमच्या मित्रांनी, म्हणजे मला ते मित्र नाही म्हणता येणार, मला ज्येष्ठ होते, पण सुहासराव तुमचेच पिताजी श्री नानासाहेब गोळे हे स्वतः अख्ख्या दिंडीच्या रस्त्यात रांगोळी काढत आमच्या घरापर्यंत यायचे.
हं. हां. हं. अच्छा. अच्छा.
नुसती रांगोळीच काढायचे नाही तर गोमूत्राचा सडा आणि शेणानं सारवायचे देखील, की ज्या जमिनीवर वारकऱ्यांचे पाय पडणार आहेत ती जमीन पवित्र करणं, ती सुरेखित करणं आणि त्याला सौंदर्य प्राप्त करून देणं हे नानासाहेबांच्या मनातली इच्छा असायची.
अच्छा. अच्छा. हं. हं, हं. अच्छा.
आणि तोच संस्कार आम्ही आज तागायत जपलाय. आज जरी नानासाहेब आमच्यात नसले तरी सुद्धा त्यांची आठवण.
हं, हं.
आणि दुसरे एक रहस्य
म्हणजे आपल्या परिवारातले पण काही म्हणजे घोडके सर वगैरे ते पण.
हो सांगतो. आणि दुसरं एक असंच व्यक्तिमत्व होतं की ज्यांनी दिंडीला आमच्या खूप काही आम्हाला शिकवलं, वासुदेवराव नाना भुतकर.
हं. अच्छा.
हे दोन जोडगोळी अशी असायची की आम्हाला काही करावं लागायचं नाही, सांगावं लागायचं नाही, काही नाही, ते सगळं करायचे.
हं, हं.
त्याचप्रमाणे त्यांच्याच पठडीतले माझे सख्खे चुलते श्री नंदकुमार घोडके सर हे आणि नानासाहेब गोळे हे अत्यंत जवळचे मित्र दोघेही.
अच्छा. हं. अच्छा.
आणि त्यांच्या संकल्पनेतून दिंडीचं स्वरूप जसं असावं तसं करायला लावण्याची आज्ञा माझे चुलते श्री नंदकुमार घोडके सर यांनी आम्हाला दिली.
अच्छा. हं. अच्छा. हां, हां.
आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून आज आमचं उरलं सुरलं जे काही घराणं आहे त्यांच्यात हे दुसरी पिढी, तिसरी पिढी, त्या तिसऱ्या पिढीतली लोकंसुद्धा अगदी भक्तिभावानं हा प्रकार अजूनही घरात करतात.
हं. हं, हं. बरोबर आहे. मग ते पहिले संस्कार जे घालून दिलेत याच्या वाटेवरून आपली वाटचाल पुढे सुरू आहे.
हां, अगदी अगदी एकही पाऊल आमच्या घराण्यातलं कुणाचं चुकणार नाही.
हं.
चुकत असेल तर कान धरायला साक्षात विठ्ठल आहे एवढीच एक धारणा आहे मनात.
अन्नदानाचं पवित्र काम हे आपल्या हातून होतं. असं म्हणतात की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हातच घ्यावे. देण्यात फार आनंद आहे आणि अन्नदानाची पवित्र सेवा आपण करत आहे. निश्चितपणे त्या पांडुरंगाचा आशीर्वाद हे तुमच्यावरती राहो, तुमच्या परिवारावरती राहो, ही मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. धन्यवाद.
एकच सांगतो सुहासराव, शेवटचं, आनंद वाटावा, आनंद लुटावा. पण जो लुटतो तो अगोदर वाटत असतो, जो घेतो तो आनंद दुसऱ्याला देत असतो. हा सोहळा आनंदाचा आहे आणि एकमेकांना लुटण्याचा आणि वाटण्याचा.
बरोबर.
दरवर्षी सगळ्यांनी आमच्या घरी यावं, या सोहळ्याचा आनंद घ्यावा, एवढीच एक मनोमन इच्छा आहे.
ठीक आहे, धन्यवाद. असं म्हणतात की संत येती घरा तोचि दिवाळी दसरा. खूप छान तुम्ही स्वागत केलं दिंडीचं, खूप छान वाटतंय ना? काय ताई, कसं वाटतंय?
जनरली सगळ्यांचा गजर असा असतो की गणपती बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या, पण आज असं म्हणावं असं वाटतं की नाही, वारकरी पुढच्या वर्षी केव्हा येतील, लवकर या, असं थोडंसं अशी भावना होते.
अच्छा, म्हणजे इथं दिंडी आल्यानंतर अन्नदान करण्याची सेवा तुम्हाला तुमच्या कुटुंबाला मिळते. ही परंपरा गेली कित्येक वर्षापासून सुरू आहे आणि आपण इथं आल्यानंतर अन्नदान करतो आणि खूप छान वाटतं. बबली, काय?
खूप मस्त वाटतं. सगळ्यांना खूप धावपळ असते आणि ती इतकी अशी धावपळ असते की त्याच्यामध्ये वाटत पण नाही की एनर्जी कमी होते वगैरे. जितके जास्त वाढत तितकी एनर्जेटिक अजून वाटायला लागतं.
अच्छा, आपल्या रुटीन लाईफमध्ये आपण एकत्र येतो कधी असं एवढं?
नाही नाही, कधीच येत नाही.
नाही येत, बरोबर.
त्यामुळे परमेश्वर पण आमच्याकडे एवढी मोठी स्त्री सेवा करून घेतात ना, फार आनंद वाटतो वारकरी करताना.
कसं?
खूप आनंद वाटतो, खूप छान वाटतं आणि इतका एनर्जी असते ना, आणि सगळे एकत्र येतात.
सगळे एकत्र येतात.
डेली रुटीनची कामं करून सुद्धा आम्ही थकत नाही. आज वारीत एक्स्ट्रा काम करून सुद्धा.
म्हणजे आमच्या कुटुंबासाठी घोडके एक म्हणजे कार्यक्रमच असतो, म्हणजे परिवारातर्फे आमचा मोठा उत्सव म्हटलं तर हरकत नाही.
एक उत्साह.
सगळे एकत्र येऊन एकाहीने वाढणं, काय पाहिजे अजून, काय पाहिजे घ्या अजून.
आनंदी वातावरण असतं वारकऱ्यांना भेटायला, म्हणजे इथेच दर्शन होतं देवाचं.
म्हणजे पंढरीला.
हो, नाही गेलं तरी
चालेल.
हा, तुम्ही काय म्हणाल?
असं कुठल्या रूपाने पांडुरंग येऊन जेवून गेला असेल तेही कळणार नाही.
खरंय, कुणाच्या रूपात तो बसला असेल माहिती नाही.
आणि ते खूप मोठं भाग्य आम्ही समजतो.
हा, बोला तुम्ही.
कोणच असं हे करत नाही, काय तुला मी करू का तू करू, प्रत्येक जण पळत असतो. आपापले काय वाढायचं, हे वाढू का, पत्रवळी उचलायला सुद्धा कोण मागं पुढे बघत नाही. ज्याला जी सेवा घडते ती मनापासून करतात. तुझं माझं इथं नसतंय अजिबात.
सेवा करताना खूप आनंद वाटतो.
हो, आनंद वाटतो.
म्हणजे खूप आनंद वाटतो.
आणि ही ऊर्जा, हे चैतन्य जे आहे ते असंच
हा बोला.
बोला नाही.
छान वाटते, छान वाटते ना?
माझ्या मते तरी आता आमचं चालू आहे दिंडीची सेवा आमच्या पुढच्या पिढीने चालू ठेवावी अशी माझी इच्छा आहे.
हे संस्कार आपल्या पूर्वजांनी घालून दिलेले आहेत. म्हणजे अन्नदान करण्याची जी काही सेवा तुमच्या कुटुंबाला मिळालेली आहे ही गेल्या 2 पिढ्यांपासून सुरू आहे.
नाही, थोडंसं करेक्शन आहे. आमची चौथी पिढी आहे.
चौथी पिढी, सॉरी, चौथी पिढी आहे.
आणि इथून पुढे पण मला नाही वाटत की हे थांबेल आमची ही सेवा. आणखी
याच्यात वाढच होत, म्हणजे साधारणपणे 10 ते 12 वारकऱ्यांपासून सुरुवात झाली या दिंडीला आणि त्याच्यानंतर आता भरपूर भरपूर लोक येतात आणि इथं आल्यानंतर एक वेगळा आनंद होतोय ना.
60 वर्ष पूर्ण झाली आता.
बोल.
खूप खरंच ते जसं दीदी म्हणाले की 4 पिढ्या हे सगळं सुरू आहे आणि म्हणजे आता आम्हीच नेक्स्ट जनरेशन आहे. सो मी इथूनच सांगते की
पण याच्यानंतर येणाऱ्या आमच्या बऱ्याच पिढ्या ही परंपरा चालू ठेवणार, एवढी एनर्जी आम्हाला आहे.
आणि एवढी एनर्जी देतोय तो सावळा विठुराया देतोय,
मिळते,
पांडुरंग देतोय.
एवढी ताकद त्याच्यात आहे आणि तेवढी
तसे संस्कार पण रुजले गेलेत ना.
अच्छा अच्छा.
म्हणजे आपण पण पुढं करायचंय हे बिंबलं
म्हणजे एकंदरीत खूप छान वाटतं असं मला सगळ्यांना.
आमच्यासाठी दिवाळीपेक्षा मोठा उत्सव आहे.
हा, हे महत्वाचं आहे.
सुद्धा येतात या कार्यक्रमात. दिंडीचा कार्यक्रम
नेहमी रुसवे फुगवे असतात, पण कार्यक्रम निमित्ताने आम्ही सगळे एकत्र येतो.
हे महत्वाचं आहे आणि हे तो घडवून आणतोय सगळं काय. ठीक आहे, तर हीच ऊर्जा, हे चैतन्य, हे आशीर्वाद त्याचे तुमच्या पाठीशी राहो ही आपण प्रार्थना करूया विठुरायाकडं. धन्यवाद.
Thank you.
Ramakrishna. पुन्हा एकदा म्हणा. आणखी एकदा.